गेल्या 2 वर्षात महायुती सरकारच्या वतीनं शहरात अनेक विकास कामं पूर्ण झाली आहेत. मुंबईतील रस्त्यांचं काँक्रिटीकरण करण्याचं काम प्रगतीपथावर आहे. शहरात आपला दवाखाना सुरू करण्यात आला आहे, अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. ते रवींद्र वायकर यांच्या प्रचार फेरीमध्ये बोलत होते. शहराचं सौंदर्यीकरण करण्याचं काम सुरू आहे. मुंबईतील रखडलेले पुनर्विकास प्रकल्प शासनाच्या माध्यमातून पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. शहराच्या आणि देशाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी महायुतीचे उमेदवार रवींद्र वायकर यांना मत देण्याचं आवाहन शिंदे यांनी केलं. उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला असून प्रत्येक लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार निवडून येतो. त्यामुळे यावेळेलाही देशाला भक्कम पंतप्रधान मिळावा यासाठी महायुतीचे उमेदवार रवींद्र वायकर यांनाच मोठ्या मताधिक्यानं निवडून द्यावं असं आवाहन केलं. यावेळी मंत्री अब्दुल सत्तार, माजी मंत्री अर्जुन खोतकर, महायुतीचे उमेदवार रवींद्र वायकर, शिवसेना उपनेत्या कला शिंदे, शिवसेना प्रवक्ते संजय निरुपम, माजी नगरसेवक कमलेश राय, भाजपचे महामंत्री मुरजी पटेल, मनसे विभाग अधिकारी संदीप ढवळे, आरपीआयचे जिल्हाप्रमुख प्रकाश जाधव उपस्थित होते.